भारतमातेचे थोर सुपुत्र शौर्यचक्र प्राप्त शहीद मेजर कुणाल गोसावी यांचे आठवे पुण्यस्मरण विविध कार्यक्रमाने संपन्न झाले. सर्वप्रथम वाखरी येथील शहीद मेजर कुणाल गोसावी यांच्या स्मारकास विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरांजली वाहण्यात आली. त्यामध्ये प्रमुख अतिथी श्री कर्नल दीपक एम ठोंगे, संचालक, सैनिक कल्याण विभाग, पुणे, प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, मिलिंद तुंगारे साहेब, सैनिक कल्याण विभाग जिल्हा सोलापूर यांचे अधिकारी तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत आबा पाटील, युवा नेते प्रणव परिचारक, कर्नल एच एल भोंगे साहेब, वाखरीचे उपसरपंच दत्तात्रय चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाचे एन सी सी प्रमुख एस एस माने सर व एन सी सीचे सर्व कॅंडिडेट्स यांनी राष्ट्रगीतानंतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मानवंदना दिली. तसेच पंढरपूर तालुक्यातील सर्व माजी सैनिक व माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बळीराम चौगुले व लक्ष्मण वाघमारे तसेच गोफणे साहेब, रिटायर सुभेदार व इतर शहीद मेजर कुणाल गोसावी यांच्यावर प्रेम करणारे प्रमुख अतिथी व कुटुंबीय उपस्थित होते. यानंतर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून देशाची सेवा करताना प्राणाची आहुती दिलेल्या वीर जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान प्रति व्यक्ती अकरा हजार रुपयाचा धनादेश, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचा करण्यात आला. यामध्ये वीरपत्नी लक्ष्मी महादेव पवार सांगली, वीरपत्नी सोनाली रामचंद्र घाडगे पंढरपूर, वीरपत्नी पूजा शंकर उखळीकर कराड, वीरपत्नी सुनीता अनिल कळसे कराड, वीरमाता मंगल नंदकुमार फराटे पुणे, वीरपत्नी गोदावरी पांडुरंग तावरे बीड, वीरपत्नी यशोदा केशव गोसावी सिन्नर, वीरपत्नी वैशाली अमोल गोरे वाशिम, वीरमाता बेबी संपतराव भोईटे सातारा, वीरपत्नी अर्चना बालाजी डुबुकवाडे पुणे, वीरपत्नी शिवानी तेजसिंग साळुंखे सोनंदी इत्याद्यांचा सन्मान प्रमुख अतिथींच्या व गोसावी कुटुंबियांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच दोन ॲथलेटिक्समधील कॉलेज शिक्षणातील मुलींना त्यांच्या धावण्याच्या सरावाकरिता व पुढील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरिता त्यांना स्पाइक्स शूज घेण्याकरिता शहीद मेजर कुणाल गोसावी प्रतिष्ठानच्या वतीने कुमारी गायत्री मासाळ व कुमारी सानिका ऐवळे यांना आर्थिक मदत म्हणून एकोणीस हजार रुपयाचे धनादेश वीर पिता मुन्नागीर गोसावी व वीरमाता वृंदादेवी गोसावी यांच्या शुभहस्ते देण्यात आला. तसेच यावेळी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सहा विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश बुवा सर यांनी केले.
प्रस्ताविक वीर पिता मुन्नागीर गोसावी यांनी केले तर आभार महेश म्हात्रे सर यांनी मानले. सदरच्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकाहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर कार्यक्रमास पंढरपूर शहरातील सर्व मान्यवर, गोसावी कुटुंबियातील सदस्य, दशनाम गोसावी समाजातील मान्यवर, वाखरी येथील ग्रामस्थ व सर्व सदस्य उपस्थित होते.